Uddhav Thackeray हे स्वतःला हिंदुत्ववादी नेते म्हणून घेतात, परंतु त्यांचं हिंदुत्व जे आहे ते बेगडी हिंदुत्व आहे, बोगस हिंदुत्व आहे. हिंदुत्वाला त्यांनी केव्हाच तिलांजली दिलेली आहे. उद्धव ठाकरे जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात ते घरात बसून होते. जेव्हा निवडणुकीचा प्रचार आता सुरू होतोय तेव्हा ते स्वतःच्या कॅन्डिडेटच्या निवडणुकीसाठी पालघरला जाण्यासाठी निघत आहेत. हे फक्त निवडणुकीच्या तोंडावर स्वतःला हिंदुत्ववादी असं जनतेला सांगून फसवत असतात आणि जेव्हा खरोखर जनतेची सेवा करण्याची वेळ येते तेव्हा हे घरात बसून राहतात. विकासाला यांना मुळीच साथ द्यायची नाही. जनतेने यांचं खोटं हिंदुत्व ओळखून या निवडणुकीमध्ये त्यांना योग्य धडा शिकवला पाहिजे. उद्धव ठाकरे हे स्वतःला हिंदुत्ववादी नेते म्हणून घेतात, परंतु त्यांचं हिंदुत्व जे आहे ते बेगडी हिंदुत्व आहे, बोगस हिंदुत्व आहे. हिंदुत्वाला त्यांनी केव्हाच तिलांजली दिलेली आहे. आपणास माहीतच असेल, तीन वर्षापूर्वी जेव्हा पालघरमध्ये दोन साधूंची हत्या झाली होती त्यावेळेस हेच उद्धव ठाकरे जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात ते घरात बसून होते. त्यांनी पालघरला जाण्याचं टाळलं, ते मुळीच तिकडे गेले नाही. आणि आज जेव्हा निवडणुकीचा प्रचार आता सुरू होतोय तेव्हा ते स्वतःच्या कॅन्डिडेटच्या निवडणुकीसाठी पालघरला जाण्यासाठी निघत आहेत. याच्यावरूनच कळतं की हे फक्त निवडणुकीच्या तोंडावर स्वतःला हिंदुत्ववादी असं जनतेला सांगून फसवत असतात आणि जेव्हा खरोखर जनतेची सेवा करण्याची वेळ येते तेव्हा हे घरात बसून राहतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जनतेने सुद्धा आता यांना ओळखलेलं आहे की यांचं जे प्रेम आहे ते फक्त खुर्चीवर आहे, सत्तेवरती हे प्रेम करतात. विकासाला यांना मुळीच साथ द्यायची नाही. या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यावेळेस अडीच वर्षामध्ये यांनी कोणतंही विकासात्मक काम केलं नाही. सर्व मोठे मोठे प्रोजेक्ट या मुंबई महाराष्ट्रामध्ये जे काय होते ते त्यांनी फक्त आणि फक्त दलाली मिळण्याकरता अडवून ठेवले. आणि आज जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आमची महायुती सरकार या राज्यामध्ये विकासाची कामं करू पाहते, अनेक विकासाचे कार्यक्रम त्यांनी विकासाची कामं त्यांनी पूर्ण केली जी मागे बंद पडली होती त्यालासुद्धा हे विरोध करत आहेत. तेव्हा जनतेने यांचं खोटं हिंदुत्व ओळखून या निवडणुकीमध्ये त्यांना योग्य धडा शिकवला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हे जी काही महाविकास आघाडी सरकार आहे उद्धव ठाकरे यांचं उबाठाचं, ते काँग्रेसच्या ताटाखालचं मांजर झालेलं आहे. त्यांना स्वतःचा स्वाभिमान उरलेला नाही आहे, हेच मी या क्षणी सांगू इच्छिन.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.